आशिष, पीटर मोबाईल काढ ना त्याला तिथून.
आहे आणि आम्ही सगळे असोसिएट्स आहोत. त्यांची फहीम खानची आपण तीन जागून जमानत घेतलेली आहे. एक तहसीलमधून, आणखी एक गणेशपेठ आणि एक सायबर पोलीस स्टेशनमधून, असे तीन जागून आपण त्यांची जमानत घेतलेली आहे. आणि त्यांना प्रत्येकी महिन्याच्या 1 आणि 15 तारखेला गणेशपेठ पोलीस स्टेशन याची हाजरी लावायची असं कंडिशन दिलं आहे माननीय कोर्टाने.
विविध कलमान्वये गुन्हा दाखल आहे, देशद्रोहाचा गुन्हा दाखल आहे.
नाही, असं काही त्यांच्या याच्यात आढळून आलेलं नाही आहे. आपण जे त्यांनी आता व्हेरिफिकेशन वगैरे झालं सगळं, त्याच्यात असं काही आढळून आलेलं नाही आहे, म्हणून कोर्टानेही त्याला जामीन दिली आहे.
काय म्हणून जामीन दिलेला आहे त्या सगळ्या प्रकरणामध्ये?
चार्जशीट फाईल झाली आहे त्याच्यात आणि या अगोदरची एक बेल त्यांची रिजेक्ट झालेली होती बिफोर चार्जशीट. आफ्टर चार्जशीट त्यांच्याविरुद्ध काही असं दिसून आलं नाही, म्हणून माननीय कोर्टाने त्याला बेल दिली आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का देशद्रोहाचा गुन्हा जे आहे तो सिद्ध होऊ शकला नाही प्रथम रूपी, म्हणून ते जामीन
असं काही आढळून आलं नाही देशद्रोहाबद्दल आणि असं म्हणजे त्यांनी काही असं टिप्पणीही केली नाही ज्यांनी त्याच्यावर म्हणजे देशद्रोहाचं असं काही लागेल.
त्यांनी काही नारे लावले असल्याचाही उल्लेख केला.
नाही, असं काही नारे वगैरे लावलेलं नाही आहे. ते सगळं म्हणजे फेक न्यूज आहे. असं कुठेही आढळून आलेलं नाही आहे चार्जशीटमध्ये पूर्ण.
हिंदी ले लो एक.